हे पॅडकॉर्पचं मॅन्युअल सीड पेरणी यंत्र, भारतातील अत्यंत प्रगत कृषी यंत्रांपैकी हे एक यंत्र. यामुळे शेतकऱ्यांना भरीव मदत होते आणि त्यांच्या उत्पादनातही वाढ होते. हॅन्ड पुश सिडर मशीन वापरून आपल्या शेतामध्ये भरपूर प्रकारच्या बिया आपण पेरू शकता.
पॅडकॉर्पच्या सीडरमध्ये आपल्याला 18 प्रकारच्या विविध आकाराच्या डाई दिलेल्या आहेत. या डाईमुळे शेतामध्ये लहानात लहान आकाराच्या बी पासून मोठ्या बी पर्यंत सर्व प्रकारची बियाणे या सीडरला वापरून शेतकरी आपली पेरणी करू शकतात. पॅडकॉर्पचे हॅन्ड पुश सिडर मशीन आजच आपल्या जवळच्या अधिकृत विक्रेत्याकडून खरेदी करा.
मित्रांनो, जर आपल्याला दोन बियामधील अंतर कमी जास्त करायचे असेल तर आपल्याला साईडच्या ज्या छोटे कवर दिसतात, म्हणजे ज्याला आपण खिडकीसुद्धा म्हणतो, ते कवर 12ची 12 काढून घ्यायचे आहे आणि त्या कवरच्या आतमध्ये आपल्याला स्क्रू दिसतोय बघा, या स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने तो स्क्रू काढून घ्यायचा आहे. म्हणजे एका ठिकाणी एक स्क्रू काढला की दुसऱ्या ठिकाणवरचा स्क्रू काढायचा नाही, म्हणजे त्या ठिकाणचा स्क्रू आपण तसाच्या तसा ठेवला म्हणजे त्या ठिकाणावरून बी पडणार आहे, कारण त्या ठिकाणी तो स्टार त्या स्क्रूला टच झाल्यानंतर ते बी तिथून सुटल्या जातं आणि ते बी त्या चोचीतून खाली जमिनीमध्ये पडलं जातं. अशा प्रकारे आपण एक टीथ सोडून एक टीथ सोडून एक एक स्क्रू काढायचा आहे. स्क्रू सावकाश पद्धतीने काढायचा आहे. स्क्रूला प्लास्टिकचा एक वॉशर असतो, तो वॉशर हातून सुटण्याची भीती असते, म्हणून फक्त दोन बोटांनी सावकाश पद्धतीने तो स्क्रू आणि ते वॉशर काढायचा आहे. ते स्क्रू आणि वॉशर काढल्यानंतर आपल्या ड्रमवरती फक्त 6 टीथमधून दाणे पडणार आहे आणि 6 टीथ बंद असणार आहे, म्हणून एक सोडून एक सोडून आपण ते टीथ वरचे स्क्रू काढलेले आहे. सगळ्या खिडक्या लावून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपण हे ट्रायल घेऊया, खरंच आपण सांगितल्याप्रमाणे अंतर बरोबर आहे की नाही. तर सर्वप्रथम आपण त्यामध्ये बी टाकून घेऊ आणि दोन बियातलं अंतर हे 11 इंच होणार आहे, कारण दोन टीथमधलं अंतर 5.5 इंच आहे, तर एक टीथ बंद केले असल्यामुळे आपण हे अंतर 11.5 इंच होणार आहे. आणि परफेक्ट जर अंतर पाहिजे असेल तर 12 दातापैकी काही दात आपल्याला बाहेर काढून त्यामध्ये सुद्धा अंतर कमी जास्त करता येते. म्हणजे दोन टीथमधलं अंतर हे 5.5 इंच आहे. जर आपल्याला 5.5च्या ठिकाणी 6, 7, 8, 9 अशा पद्धतीने जर अंतर कमी जास्त करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला ड्रमवरती जिथं ज्या ठिकाणी डिसेंबल पॉईंट लिहिलेला आहे त्या ठिकाणावरून हे टीथ बाहेर काढायचे आहे आणि दोन टीथमध्ये आपल्याला स्पेसर टाकून घ्यायचे आहे. त्यासाठी साईडच्या कवरच्या बाजूचा असलेला टीथ हा थोडा मागच्या बाजूला दोन स्क्रू काढून मागच्या बाजूला सरकवून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी मग आपण एक प्लेट लावणार आहोत. बघा, ही प्लेट आपण त्या ठिकाणी लावणार आहोत, ज्यामुळे हे 9 इंच अंतर होणार आहे. तर त्या ठिकाणी 2 स्क्रू लावून ती प्लेट स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने टाईट करून घ्यायची आहे. म्हणजे असेंबल पॉईंट या ठिकाणावरून, प्लेटच्या ठिकाणावरून तुम्हाला टाईट करता येते. बघा, आता एक टीथ लावला, एक प्लेट लावली का तो टीथ समोर आपण ढकलत न्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्वच्या सर्व ड्रमवरील टीथच्या मधोमध्ये एक एक प्लेट लावणार आहोत. म्हणजे ही 9 नंबरची प्लेट आहे. अशा प्रकारे सर्व प्लेटा आपण ड्रमवरती लावून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला परफेक्ट अंतर, म्हणजे आपण जे अगोदर बघितलं होतं की 5.5 दुनी 11, 11 इंच, परंतु आपल्याला 11 इंच नाही पाहिजे, 9 पाहिजे, 8 पाहिजे, 7 पाहिजे. त्यानुसार आपण सोबत त्या प्लेट दिलेल्या आहे, त्या प्लेटवरून नंबर दिलेला आहे, तो नंबरचा एकदा आपण टाकून टेपच्या साहाय्याने मोजून घ्यायचा आहे की किती 2 टीथमधील अंतर किती येते. त्यानुसार सर्वच्या सर्व प्लेट आपण टाकून घ्यायच्या आहे आणि असेंबल पॉईंटच्या ठिकाणचा टीथ फिट केल्यानंतर चारही स्क्रू टाईट करून घ्यायचे. अशा प्रकारे आपला 2 टीथमधील अंतर हे पूर्ण 9 इंच होणार आहे, म्हणजे तुम्हाला परफेक्ट अंतर मिळेल. अशा प्रकारे हे आपलं अंतर झाल्यानंतर तुम्हाला जर आणखी अंतर, म्हणजे आपण 5.5 2 टीथमधील अंतर 5.5 इंच, एक टीथ बंद केला की 11.5 इंच, आता आपण केलेलं हे 9 इंच अंतर.
चेक करून बघूया.
तर चला सर्वप्रथम आपण या ड्रममध्ये कापसाचं बियाणं टाकून घेऊया आणि बेडवरती हे टोकन यंत्र चालवून घेऊ. बेडवरती खूप छान काम करतंय मित्रांनो. SRT पद्धतीसाठी आपल्याकडून भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी हे टोकन यंत्र खरेदी केलेले आहे. आपण सुद्धा खरेदी करू शकता. धन्यवाद.